नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तर कांदा बियाणे बाजार भावाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही नवीन नवीन असाल, अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवीन नवीन मार्केटमधली जी माहिती आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी तर ही घेऊन येत असतो. त्याच्यामुळं जे काही आम्ही माहिती आमच्या YouTubeला अपलोड करतो तर तो व्हिडिओ सगळ्यात आधी आपल्याला नाही का बघायला मिळतो. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नसेल तर ते घेऊन घ्या, जेणेकरून ते फ्री आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचे नाही का चार्जेस लागत नाही. किंवा आपले जे व्हिडिओ आहेत तर ह्या कुठल्याही ग्रुपवर आपण कधी शेअर करत नाही, त्याचं फक्त YouTubeच्या माध्यमातूनच तुम्हाला नाही का नोटिफिकेशन मिळत असतं आणि ती माहिती तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं असलं तर ते तुम्हाला सगळ्यात आधी नाही का तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला बघायला मिळतं. त्याच्यामुळे आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं राहू द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर आपण बघणार आहोत कांदा बियाणे बाजार भाव काय आहे ते. तर आज दिनांक 11 सप्टेंबर 2025. तर आपण बघणार आहोत की सध्या कांदा बियाणे बाजार भाव मार्केटमध्ये काय चालू आहे, ज्याला नाशिक जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी उळा असं म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, की पुढे बाजार भाव काय राहतील याचा एक अचूक अंदाज आपण एक 3-4 महिन्या आधी जो व्हिडिओ बनवलेला होता, साधारणतः मे महिन्यामध्ये आपण एका याच्यावर व्हिडिओ पण बनवला होता आणि त्या व्हिडिओला खूप बऱ्याचशा शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद पण मिळाला होता की तुम्ही एवढा अंदाज कशाच्या आधारे सांगताय बुवा आणि कशामुळे तुम्हाला इतका ॲक्युरेट अंदाज सांगता येतोय बुवा. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना आपल्याला त्यावेळेस फोन पण केले होते आणि ते म्हणे खरोखर तुम्ही जे सांगताय असं होऊ शकतं का? मी म्हटलं हो नक्की, कारण की आपण तशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसारच मी त्या परिस्थितीचा अभ्यास करूनच नाही का शेतकऱ्यांसमोर त्या गोष्टी मांडल्या असेल. जर तुम्हाला कदाचित बघायचं असेल तर आपण मागचा व्हिडिओ जो आहे आता आपला मे मध्ये 24 मेला जो आपण अपलोड केला होता YouTube चॅनलला, तर त्याच्यामधून पण नाही का तुम्ही बघू शकता की आपण कशा पद्धतीने त्यावेळेस माहिती सांगितली होती आणि आज तीच परिस्थिती शेतकरी मित्रांनो नाही का आज आपल्या पुढे आलेली आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्या मित्रांचं म्हणणं आहे की यावर एक तोडगा विषय असू शकतो की ज्या कारणामुळे आपल्याला कांदा बियाण्याचा नाही का इतका मोठा फटका बसतोय, तर जर त्याला जर डावललं आणि शक्यतो जर आपण शेतकऱ्यांच्या कांदा बियाण्याला जर प्रायोरिटी जर दिली आणि कांदा उत्पादन जे आपलं वाढलेलं आहे, अतिरिक्त जो कांदा लागवड आपण करतोय तर त्याच्याऐवजी जिथं आपण 10 एकर क्षेत्र लागवड करत असेल तिथं जर आपण 2-3 एकर क्षेत्रामध्ये घट केली तर, जिथं 3 एकर कांदा लावणार आहे तिथं जर 2 एकर लागवड केली तर, जिथं 4 एकर लावतोय तिथं जर आपण 2-2.5 एकर केली तर कसं राहील? बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे असे फोन येत आहे आणि कमेंट पण येत आहे. तर हे कसं राहिले शेतकरी मित्रांनो, कारण की आपण दरवर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची इतकी हाल आहे आपण बघू शकत नाही की इतकी परेशानी, म्हणजे इतका निसर्गाचा नाही का लहरीपणा झालेला आहे आज शेती उत्पादनाच्या बाबतीमध्ये. आणि या सगळ्या संकटाला तोंड देऊन नाही का शेतकरी मित्र इतका कष्ट करतोय आज, आणि या कष्टातून नाही का इतक्या पद्धतीनं उत्पन्न घेऊन इतकं त्याला जीवापाड नाही का जपतोय, आणि शेवटी जर तो माल जर शेतकऱ्याचा कवडीमोल जर विकत असेल तर त्याला काहीच किंमत नाही हो. म्हणजे शेतकरी अक्षरशः कांदा उत्पादक शेतकरी आहे, जर त्यांच्या सोबत जर भेटलं आणि त्यांच्यासोबत जर बोलणं आपण जर विचारलं तर कांद्याचे भाव कसे हो, तर अक्षरशः नाही का फार एकदम केविलवाणी नाही का त्यांच्याकडून खूप नाराजी व्यक्त केल्या जाते, तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं जर आपण एकच याला पर्याय का जर आपण कांदा उत्पादन जर कमी केलं, निश्चितच सगळ्यांनी ठरवून, म्हणजे असं नाही की एका जणांनी कमी करायचं आणि एका जणांनी वाढवायचं, पण सगळ्यांनी जर ठरवून शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये जितका कांदा लागवड होतो ना इतका कांदा लागवड कोणत्याच राज्यामध्ये होत नाही, दुसऱ्या कोणत्याच नाही. आज जर मध्य प्रदेशचा भाग जर थोडासा तुम्ही जर सोडला आणि काही प्रमाणामध्ये गुजरात आणि इकडे कर्नाटकचं जर आंध्रा कर्नाटक जर सोडला एवढं, तर कुठेच बाकीच्या जिल्ह्या राज्यांमध्ये नाही का महाराष्ट्रात जितकी लागवड होती इतकी लागवड कुठंच होत नाही. तर एक जर ठरवलं, आणि आज रोजी काय माहितीये का मित्रांनो, कंपन्यांना आज बाहेर राज्यामध्ये जास्त पैसा भेटतोय बियाण्याचा, त्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये जे बियाणं आहेत ते सध्या स्टॉप करून घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी युनियन केलेली की शेतकऱ्यांना थोडंसं तरसून तरसून बियाणं देणं आहे बुवा, त्यांना द्यायचंच नाही. आज जर तुम्ही बघितलं की आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी बोलले की बुवा कांदा बियाणं मार्केटमध्ये आलेलं आहे, आलेलं आहे, आणि कशाचं काय, ज्यावेळेस नाही का आपण विचारपूस केली, बरेचसे दुकानदार मित्र आहे आपलेवाले, त्यांना ज्यावेळेस फोन केला तर ते बोलले की आलं आलं, म्हणजे त्यांनी कसं पाठवलंय माहिती आहे का, गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी नाही का त्यांनी एक मुहूर्त म्हणून नाही का प्रत्येक डीलरला एक दोन दोन चार चार पेट्या पाठवल्या आणि दुकानांमध्ये बी उपलब्ध झालंय व अशी चौकडच भूमिका झाली. आणि ज्यावेळेस अक्षरशः विचारण्यात आलं तर त्यावेळेस बरेचसे जण बोलले की आमच्यापर्यंत अजून बियाणं आलेच नाही आणि त्याचा रेट पण काय हे पण काही सांगता येणार नाही निश्चित मध्ये, असं नक्की सांगू शकत नाही का त्याचे रेट काय आहे बुवा. म्हणजे हे प्रत्येक जिल्ह्याच्या डीलरच्या हातात आहे का त्या तालुक्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये नाही का काय रेट ठेवायचे बुवा, हे प्रत्येक जिल्ह्याच्या डीलरच्या हातामध्ये राहणार ते. आणि कंपनीनं पण काहीतरी त्यांना क्रायटेरिया ठरवून दिलेला असेल का एवढ्या एवढ्या रेटमध्ये नाही का तुम्ही विक्री करा. म्हणजे विशेष मी तुमच्या समोर कोणत्याही कंपनीचं नाव नाही घेऊ शकत, कारण की काय असतं काही बंधन असतात, त्याच्यामुळं कुठल्याही कंपनीचं नाव नाही घेऊ शकत आपण. पण खरंच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची नाही का कोंडी करण्यासाठी युनियन झालेलं आहे आणि मग आज मार्केटमध्ये नाही का बियाणं येत नाही. आज लोकल कंपन्या जर सोडल्या तुम्ही तर आज बघा तुम्ही कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांना बियाणं नाही का उपलब्ध होत नाही. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे काय सध्या आता कांदा बियाणं टाकण्याचा मोसम आहे, आणि शेतकऱ्यांचे पण आता प्रॉपर शेतकऱ्यांकडे पण बियाण्याचं कसं झालेलं आहे माहिती आहे का, प्रत्येकापुरतं ज्याचे त्यांनी कांदा लागवड केलेला होता आणि गोट कांदा लावलेला होता, कोणी डोंगळा म्हणतोय, बिजवाई म्हणतोय, जसं त्याच्या पुरता लावलेलं होतं. पण काय झालं, निसर्गाचा लहरीपणा या वर्षी जास्त, गेल्या वर्षी पाऊस पडला, अवकाळी पाऊस जास्त पडला. आधीचे ज्यावेळेस नाही का गोट कांदा लावला होता आपण, जे डोल्याचा जे कांदा म्हणतो, बिजवाईचा जो कांदा म्हणतो आपण, त्याच्यामध्ये नाही का बुरशीचे प्रमाण जास्त राहिल्यामुळं नुकसान झालं. कांद्याचं जो बियाण्याचा कांदा होता हा बुरशीमुळे जास्त सड मर झाली आणि इकडून तिकडून शेतकऱ्यांनी नाही का जास्त प्रमाणात वाढवलं बी, तर निसर्गाचं मधमाशी न आल्यामुळं त्याच्यातही त्याला फुली जे आपण म्हणतो की त्याच्यामध्ये परागीभवन न झाल्यामुळं जे बियाणं भरायला पाहिजे नव्हतं, त्याचं पॉलिनेशन जे परागीभवन व्हायला पाहिजे नव्हतं ते न झाल्यामुळं तिथं उत्पन्न पण आपल्याला जवळपास 70% उत्पादनामध्ये नाही का 60 ते 70% उत्पादनामध्ये नाही का घट या ठिकाणी नाही का आपल्याला बघायला मिळाली. आणि ज्या शेतकऱ्याला अपेक्षित पाहिजे नव्हतं बियाणं, जिथं 20 किलो 30 किलो त्याला जी गरज होती, मग कालांतरानं त्याच्याकडे 10 ते 15 किलोच बियाणं शिल्लक राहिले. अशी परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्यांना गरज होती समजा 30 किलोची, मग त्याला शॉर्टेज येतोय 15-20 किलोचा. मग त्याच्यामुळे त्यांना आजूबाजूला शेतकऱ्याकडून किंवा जे शेतकरी स्पेशल नाही का बिजोईचा कांदा घेत होते, डोंगळ्याचा बीज बियाण्याची शेती करत होते, आपण गोट कांदा ज्याला म्हणतो, डोल्याचा कांदा, असे जे शेतकरी स्पेशल शेती करत होते पण त्यांच्याकडून बियाणं घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, जर कंपनी जर अशी शेतकऱ्यांची जर कोंडी करत असेल, कंपनी जर शेतकऱ्यांची जर अशी कोंडी करत असेल, तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात आधी तुम्हाला फर्स्ट त्याच्यावर पर्याय म्हणून सांगतो की आपण कंपन्यांच्या बियाणापेक्षा जर शेतकऱ्यांपासून घरगुती बियाणं जर असेल तयार केलेलं आपल्या खात्रीशीर, जे आपल्या आजूबाजूला जे शेतकरी राहतात की ज्यांच्या आपण डोळ्यासमोर प्लॉट पाहिलेले की जे कायमस्वरूपी तुम्ही ज्यांच्याकडून बियाणं घेतात, तर त्यांना जर फर्स्ट प्रायोरिटी जर दिली शेतकरी मित्रांनो, तर निश्चितच तुम्हाला सांगतो की आपल्यासाठी बेस्ट सोल्युशन राहील. कारण काय माहिती का, आज तुम्हाला जास्त गरज आहे असं म्हणून म्हणून जर आपण जर बघितलं, आज काय माहिती का, डीलर लोक बघताय की शेतकऱ्यांना किती बियाणं टाकण्याची ओढ आहे, किती उत्सुकता आहे, कोणीतरी फोन करावा, मीडियाबाजी व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे, मग आम्ही बियाणं मार्केटमध्ये आणू आणि आमच्या मनमानीनुसार नाही का आम्ही रेट त्याचे ठरवू, असं प्रत्येकाला वाटतंय. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण पहिल्या राऊंडमध्ये जर शक्यतो जर आपला घरगुती बियाणं असेल किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांपासून जर बियाणं असेल तर याला प्रायोरिटी द्या. जर परतीचा पाऊस आला, आता ते तर त्यांना जे रेटमध्ये त्यांना ठरवलेलं आहे का आपल्याला या रेटमध्ये विक्री करायची, ते विक्री करणारच, त्याचा काही विषय नाही, त्याला आपण काही करू शकत नाही, कारण आपण त्याचे काही मालक नाही. आज मालक ते त्याचा, त्याच्यामुळे त्यांचा निर्णय तो काय विक्री करायची त्याच्याबद्दल आपण तिथं काही तडजोड करू शकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर आपल्या लोकल शेतकऱ्यांच्या जवळपासच्या बियाण्याला जर कधी प्रायोरिटी दिली तर अतिउत्तम राहील. पहिले आधी सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी आपल्या आजूबाजूचे शेतकरी जे असेल, आपले पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याकडे जर काही बियाणं असेल त्यांच्याकडलं जर घेतलं आपण.
तर योग्य राहील. आणि ज्यावेळेस मर होईल, परतीचा पाऊस येईल, ज्यावेळेस रोपं जळतील, उळे जळतील, त्यावेळेस पुढचा विचार करायचा की मग कंपनीचं किती प्रमाणात लागणार आहे, किती नाही, किती घ्यायचं किती नाही, हे ठरवा शेतकरी मित्रांनो. हा तर माझ्या मते मला असं वाटतंय की हा पर्याय जो आहे तर बेस्ट सोल्युशन राहील याच्यावर. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय शेतकरी मित्रांनो? तुम्ही पण हा विषय जो आहे तर नक्की सांगा की आपण कांद्याचं उत्पादन किती करायला पाहिजे, यावर्षी वाढवायला पाहिजे का कमी करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बियाणं पण आपण नाही का कंपनीचं घ्यायला पाहिजे का शेतकऱ्यापासून घ्यायला पाहिजे, हा पण एक कमेंटमध्ये नाही का हा मुद्दा पण नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, बरेचसे शेतकरी म्हणताय आज की कांद्याचं उत्पादन आपण थोडं कमी करायला पाहिजे. का बरं की बघा आता चालू वर्षीचंच उदाहरण घ्या शेतकरी मित्रांनो, किती मागच्या वर्षी एवढा शेतकऱ्यांनी कष्टातून कांदा पिकवला होता, किती संकट आले त्याच्यावरती, जो अवकाळी पाऊस होता, थोड्या परेशानी झाल्या का त्याच्यावर. आणि शेतकऱ्यांनी एवढं फजितीमध्ये नाही का कांदा आज चाळीमध्ये साठवला आणि आज त्या कांद्याला नाही का कवडी मोल भाव मिळतोय. म्हणजे सरकारचे जे काही धोरणं चुकीचं असेल किंवा आपल्या उत्पादन क्षेत्रामध्ये वाढ झाली असेल, म्हणजे ह्या चुकीच्या गोष्टीमुळे बघा आज शेतकऱ्यांना किती तोटा सहन करावा लागतोय. म्हणजे जो कांदा आपण नाही का पिकवला आणि ज्यावेळेस काढला कांदा, ज्यावेळेस ओला ओला तो 1000, 1100, 1200 विकत होता, त्यावेळेस जे भाव भेटले आपल्याला 3-4 महिने तेच भाव आज भेटताय. म्हणजे शेतकऱ्याला काय पुरतोय त्याच्यामध्ये, किती घट आहे. आज त्याला उचलपटक करायला शेतामधून तो नाही का चाळीपर्यंत आणून ठेवला, चाळीमध्ये पोळं मारल्या, मग त्या पोळे पण उचलून नाही का आणखीन चाळीच्या त्या याच्यामध्ये भरल्या, कप्प्यामध्ये भरल्या. म्हणजे शेतकऱ्याला किती त्याच्या मागं उचल पटक, ती घट चढ मर. आणि आज जर बघितलं तुम्ही तर 30 ते 40% वर कांदा नाही का खराब झालेला आहे आणि आज तर तेवढेच भाव भेटत असेल तर शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान याच्यामध्ये. आणि याच्याबद्दल कोणी विचार करायला तयारच नाही. पण शेतकरी मित्रांनो, याला एक बेस्ट सोल्युशन आहे, तुम्हाला सांगतो की आपण काय करतो, आपण आशे मारी नाही का खूप लागवडी करतोय, आपण त्याचा विचारच करत नाही का याला पुढे भाव काय राहील. फक्त आपण म्हणतो नाही नाही कांदा फुकट विकलाच चालेल पण कांदाच लावायचा, आणि त्याच्यामध्ये आपण उलट होऊन जातो, सगळं नुकसान आपलंच होतं, दुसरं काय त्याच्यामध्ये. आणि काय होतं, क्षेत्र जास्त वाढवतो आपण, मग मजूर भेटत नाही, खता औषधाचा भरपूर भरमसाठ खर्च होऊन जातो आणि शेवटी खर्च पण निघत नाही. याला शेतकरी मित्रांनो बेस्ट सोल्युशन एक वर्ष नाही का करून पहा, आजमून पहा सगळ्यांनी, पण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण सगळेजण ठरवत नाही तोपर्यंत त्या गोष्टी होऊ शकत नाही. याला बेस्ट पर्याय म्हणजे मोजकं क्षेत्र नाही का मोजकं प्रमाण ठेवा. एक तर म्हणजे कारण सांगतोय की आपण अति प्रमाणामध्ये कांद्याचे क्षेत्र लावल्यामुळे काय होतंय माहिती का, कांद्याच्या जमिनीमध्ये खूप प्रमाणामध्ये आज बुरशी झालेली आहे. म्हणजे आपण काय करतो, लालचे कांदे, लालचे रांगड्याचे, उन्हाळ्याचे, म्हणजे कांद्यावर कांदे, कांद्यावर कांदे येऊन येऊन जमिनीमध्ये पण नाही का आपल्या बुरशी झालेली आहे. जसं पहिले 150-200 क्विंटल उत्पादन एकरी होत होतं, आज त्या तुलनेत होत नाही. आणि परिणामी काय होतंय की आपल्या कांद्यावर नाही का खर्च जास्त होतोय, खर्च जास्त होतोय, उत्पन्न पण कमी निघतंय आणि त्याला भाव पण भेटत नाही. मग याला जर बेस्ट सोल्युशन उपाय जर म्हटलं ना तर एकच काय, कांदा क्षेत्रामध्ये घट करा, माल कमी करा, जास्त भावाने विका, पैसे तेवढेच बनणार. आपण फक्त दरवर्षी काय म्हणतो, नाही नाही यावर्षी क्षेत्र घटलेलं आहे, यावर्षी क्षेत्र घटलेलं आहे, भरमसाठ लागवडी करतो आणि आपल्याच पायावर नाही का आपण धोंडा पाडून घेतोय. अशी गत झालेली आहे आता प्रत्येकाची, सगळ्यांचीच नाही, माझी किंवा आजूबाजूची नाही, सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आज परिस्थिती तशीच आहे. आणि याला एक बेस्ट सोल्युशन म्हणजे एकच राहणार आहे का क्षेत्र मर्यादित ठेवा. प्रत्येक गावानं ठरवा आणि प्रत्येक <clears throat> तालुक्यानं ठरवा, प्रत्येक जिल्ह्यानं ठरवा. याला एक मर्यादित पुरतं जर क्षेत्र ठेवलं आपण तर आपल्याला जास्त कांदा बियाण्यामध्ये पैसे घालायची गरज नाही, जास्त औषधं खर्च पण करायची गरज नाही आणि जास्त खतांची गरज नाही, जास्त मजुराची जास्त पुढे पुढे करायची नाही. मोजक्या प्रमाणामध्ये उत्पन्न काढा आणि हमी भाव घ्या, कारण की त्याला पर्यायच नाही. आणि बाहेरचे राज्य पण जास्त नाही का नाही करू शकत इतकी लागवड. का बरं माहिती का, त्यांचं पण थोडंसं ठरलेलं राहतं की जेवढ्या लागवडी व्हायच्या तेवढ्याच लागवडी, कारण की बाहेर शेतकऱ्यांकडे बियाणं नाही. बाहेरच्या राज्यातले जे शेतकरी त्यांच्याकडे बियाणं नाही राहत. शेतकरी फक्त आपले मराठवाड्यामधले जे महाराष्ट्रीयन जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडेच हे कांद्याचं बियाणं असतं. बाकी बाहेरच्या राज्यांमध्ये फक्त कंपन्या बियाणं सप्लाय करतात आणि त्याच्यावर आज त्यांना तिकडे डिमांड आहे, त्याच्यामुळे त्यांनी इकडे आपल्याला अडून धरलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, प्रायोरिटी सगळ्यात जास्त आपल्या प्रॉपरच्या शेतकऱ्यांसाठीच बियाण्यासाठी द्या. आणि आपल्या प्रॉपरच्या शेतकऱ्यांचा आज बियाण्याचे भाव आहे मध्ये चालू होतं 2000, 2200, 2500 पर्यंत चालू होतं, एक 2500 ते 3000 रुपयेपर्यंत. पण कंपन्यांनी जसं बियाण्याचे बाजारभाव नाही का लवकर उघडे नाही केले किंवा बियाणं थोडंसं दाबून धरलं, त्याच्यामुळं आज रोजी शेतकऱ्यांच्या बियाण्याला पण डिमांड आली. तर बऱ्याचशा ठिकाणी पायलीवरचे भाव आहे. पायलीवरती भाव म्हणजे काही ठिकाणी 3 किलोची पायली म्हणजे त्याच्यामध्ये 3 किलो बियाणं बसतं, काही ठिकाणी 4 किलो बियाणं बसतं. तर आज मी <clears throat> बऱ्याचशा तालुक्यांमध्ये फोन करून विचारलं तर एक सरासरी ॲव्हरेजली नाही का 3000, 3200 रुपये, 3500 रुपयेपर्यंत किलो हे शेतकऱ्याच्या बियाण्याचे भाव आहे. आणि कंपन्यांचे, बऱ्याचशा कंपन्यांचे तर अजून मार्केटमध्ये भावच निश्चित नाही झालेले काय आहे ते. तर काही ठिकाणी 2500 रुपये किलोचे पण भाव आहे, 2500 रुपयेपासून तर आज आपल्याला एक 3500 रुपयाचे भावपर्यंत भाव नाही का या ठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजे या आठवड्यामध्ये नाही का आपल्याला म्हणजे एक 4 ते 5 तारखेपर्यंत काही एवढा भावाचा वाढीमध्ये दिसले नाही बरं का शेतकरी मित्रांनो. पण काय झालं, कंपन्यांनी 1 तारखेपर्यंत बियाणं, 1 तारखेला दुकानामध्ये बियाणं येणार आहे असं जाहीर केलं होतं आणि शेतकऱ्यांची त्या आशेवरती शेतकरी थांबले होते. पण 5 तारखे झाली तरी सुद्धा नाही का दुकानांमध्ये कुठल्याही बियाणं आलं नाही. पण डीलर कसे आलेले होते ते मुहूर्तासाठी, तुम्हाला जे बोललो की गणपती विसर्जनाच्या दिवशी बऱ्याचशा दुकानांमध्ये नाही का ते तालुक्याचे डीलर असेल, जिल्ह्याचे डीलर असेल, त्यांच्याकडे ते मुहूर्तासाठी 2-2 4-4 पेटी आलेले होते. पण नक्की अजून काही भाव काही कळत नाही. तुमच्याकडे जर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे दुकानात जर बियाणं आले असेल तर एक ब्रँडेड कंपनीचं नाव सुचवून नाही का तुमच्याकडे काय भाव चालू आहे, काय किलोचे भाव चालू आहे, तुमचा तालुका, जिल्हा आणि गाव कोणतं आहे हे नक्की कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो सांगा. आणि शेतकऱ्यापासून जर बियाणं असेल तुमच्याकडं तर त्याचे पण नाही का काय भाव चालू आहे हे नक्की सुचवा. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्ही कदाचित अजूनही आमचा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, अशीच नवीन नवीन माहिती नाही का आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. पुढं कांद्यावरती फवारण्या काय घ्यायच्या, खतं कोणते वापरायचे, कमीत कमी खर्चामध्ये आपण कांदा उत्पादन कसं घेऊ शकतो, तर ही माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो आमच्या चॅनलला जर तुम्ही अजूनही नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं राहू द्या. कारण की आपण वेळोवेळी जर काही बदल झाला मार्केटमध्ये तर बियाण्याविषयी असेल, कांद्याविषयी, तर आपण अपडेट देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नक्की आमचा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्यापर्यंत नाही का आपला व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. तोपर्यंत नमस्कार.